भारतीय हातमाग उद्योग हा केवळ वस्त्रोद्योग नाही, तो एक जिवंत वारसा आहे, स्वदेशीच्या आत्म्याचं प्रतीक आहे आणि शाश्वत उत्पादनाचा एक आदर्श नमुना आहे. केरळमधील बालारामापुरमची कसवू साडी असो किंवा वाराणसीची बनारसी रेशमी साडी, प्रत्येक हातमाग वस्त्र हे सांस्कृतिक समृद्धी, कारागिरीचं कौशल्य आणि पर्यावरणीय जबाबदारीचा इतिहास सांगतो. हवामान बदल आणि जागतिक तापमान वाढीच्या काळात हातमाग क्षेत्राचं महत्त्व आणखी वाढलंय, कारण ते कमी कार्बन फुटप्रिंट असलेलं, मानवी श्रमांवर आधारित आणि ग्रामीण उपजीविकेला बळकट करणारं असं क्षेत्र आहे. हातमाग उद्योग हा पॉवरलूम किंवा गिरणी उद्योगापेक्षा वेगळा आहे, कारण तो प्रामुख्यानं मानवी कौशल्यांवर आणि साध्या हस्तचलित साधनांवर अवलंबून असतो. या प्रक्रियेत अत्यल्प वीज वा जीवाश्म इंधनाचा वापर होतो. त्यामुळे हातमाग उद्योग आपोआपच पर्यावरणपूरक ठरतो. वस्त्र उद्योगाच्या तुलनेत अत्यंत कमी हरितगृह वायू उत्सर्जित करतो. I I T दिल्लीचे प्राध्यापक बिपिन कुमार यांनी तयार केलेल्या भारतीय हातमाग क्षेत्रातील कार्बन फुटप्रिंट मूल्यांकन या अहवालात उत्सर्जन मोजण्याचं आणि ते कमी करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. भारताच्या स्वदेशी वस्त्रोद्योग परंपरेला अधिक बळ दिलं आहे. या अहवालानुसार हातमागानं तयार झालेल्या एका सुती चादरीमुळे केवळ एक पूर्णांक तीन किलोग्रॅम कार्बन डायऑक्साईड समतुल्य उत्सर्जन होतं, तर पॉवरलूमवर तयार झालेल्या त्याच चादरीतून पाच किलोग्रॅमपेक्षा अधिक उत्सर्जन होतं. काही हातमाग साड्यांचा फुटप्रिंट एक पूर्णांक दोन ते सात पूर्णांक एक किलोग्रॅम पर्यंत नोंदवला गेलाय. उत्सर्जनात वीज, लाकूड आणि कृत्रिम रंगांचा मोठा वाटा असला तरीही औद्योगिक पातळीवर वस्त्र उद्योगाच्या तुलनेत हे प्रमाण खूपच कमी आहे. त्यामुळे हातमाग क्षेत्र हे शाश्वत फॅशनसाठी आदर्श ठरतं. पर्यावरणीय फायद्यांबरोबरच हातमाग क्षेत्राचे सामाजिक आणि आर्थिक महत्त्व देखील मोठे आहे. या क्षेत्रात साडेतीन लाखांहून अधिक कामगार कार्यरत आहे. त्यातील बहुतेक ग्रामीण भागातील महिला आहे. हातमाग क्षेत्र देशाच्या जीडीपीमध्ये दोन पूर्णांक तीन टक्के, औद्योगिक उत्पादनात तेरा टक्के आणि निर्यातीत बारा टक्के योगदान देतं. यामुळे भारताची सांस्कृतिक ओळख आणि पारंपरिक कारिगिरी टिकून राहते. हातमाग विणकाम हे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देतं, गावोगावी रोजगार उपलब्ध करून देतं आणि स्थलांतराची गरज कमी करतं. आजच्या वेगवान फास्ट फॅशनच्या काळात जिथे वस्त्रोद्योग हा कचरा आणि मायक्रोप्लास्टिक प्रदूषणाचा मोठा स्रोत ठरतो, हातमाग हा सजग आणि पर्यावरणपूरक पर्याय आहे. हातमाग उद्योग स्वदेशी तत्वज्ञानाचं जिवंत उदाहरण आहे. स्थानिक उत्पादन, ग्रामीण कारागिरांचं सशक्तीकरण आणि आयातीवरील अवलंबन कमी करणं हा या उद्योगाचा मूलभूत हेतू आहे. महात्मा गांधींनी खादी आणि हातमागासाठी केलेला प्रचार हा केवळ राजकीय प्रचार नव्हता, तर ती एक पर्यावरणपूरक आर्थिक चळवळ होती. आज हातमाग वस्त्र खरेदी करणं म्हणजे केवळ भारतीय परंपरांना आधार देणार नाही, तर हवामान कृतीत थेट योगदान देणं आहे. जागतिक बाजारपेठेत शाश्वत वस्त्रांची मागणी झपाट्यानं वाढते आहे. त्यामुळे भारताच्या हातमागाला हरित निर्यात, कार्बन क्रेडिट बाजारपेठ आणि पर्यावरण जागरूक फॅशनमध्ये मोठी संधी मिळू शकते. तथापि या क्षेत्रात आव्हानं देखील आहे. बहुतेक क्लस्टर्समध्ये वीज हे सर्वात मोठं कारण आहे. त्यामुळे सौर ऊर्जा, ऊर्जा कार्यक्षम हातमाग आणि स्वच्छ इंधनांचा वापर वाढवणं आवश्यक आहे. रंगकामात नैसर्गिक किंवा कमी प्रभावी रंगांचा वापर करून प्रदूषण आणि उत्सर्जन कमी करता येईल. सूत वाया न घालवणं, पाण्याचा पुनर्वापर करणं आणि कचऱ्याचं पुनर्निर्माण करणं यामुळे खर्चासोबतच उत्सर्जनही कमी करता येईल. प्रत्येक हातमाग क्लस्टर वेगळ्या पद्धतीनं कार्यरत असल्यामुळे स्थानिक पातळीवर कार्बन फुटप्रिंट अभ्यास करणं आवश्यक आहे. याशिवाय कार्बन क्रेडिट बाजारपेठेत सहभागी होऊन विणकरांना अतिरिक्त उत्पन्न मिळू शकतं. ग्राहकांना हातमाग वस्त्र पर्यावरणपूरक असल्याची जाणीव करून दिल्यास देशांतर्गत आणि परदेशात मागणी वाढू शकते. त्यामुळे भारत सरकार विणकरांना विविध प्रकारे मदत करत आहे. त्याबद्दल अधिक माहिती देत आहे नागपूर विणकर सेवा केंद्राचे उपनिदेशक संदीप ठुबरीकर.
विणकर सेवा केंद्र हे भारत सरकार वस्त्र मंत्रालय विकास आयुक्त हतकरगा नवी दिल्ली यांच्या अंतर्गत कार्य करते. सध्या भारतात एकोणतीस विणकर सेवा केंद्र कार्यरत आहे. महाराष्ट्रात दोन विणकर सेवा केंद्र कार्यरत आहे, एक मुंबई आणि एक नागपूर येथे. हातमाग हा केवळ एक व्यवसाय नाही, तर ती आपली समृद्ध सांस्कृतिक ओळख आहे. हातमागावर तयार होणारी प्रत्येक कलाकृती, प्रत्येक वस्त्र हे विणकरांच्या कष्टाचे, कलाकुसरीचे आणि परंपरेचे प्रतीक आहे. मात्र बदलत्या काळानुसार या उद्योगाला आधुनिक तंत्रज्ञान, बाजारपेठेतील स्पर्धा आणि आर्थिक मदतीची गरज आहे. हीच गरज ओळखून भारत सरकारने राष्ट्रीय हातमाग विकास कार्यक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विणकरांना आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य देऊन त्यांना आत्मनिर्भर बनविणे आहे. या कार्यक्रमाअंतर्गत अनेक उपक्रम राबवले जातात, जसे कच्च्या मालाची उपलब्धता. या योजनेतून विणकरांना चांगल्या प्रतीचा कच्चा माल जसे की कॉटन, सिल्क, वूल ह्या प्रकारचे नैसर्गिक धागे सहज आणि स्वस्त दरात उपलब्ध करून दिला जातो. यासाठी रॉ मटेरियल सप्लाय स्कीम आहे, ज्यात सुतावर पंधरा पर्सेंट सबसिडी मिळते. ही सबसिडी केंद्र सरकारकडून दिली जाते आणि महाराष्ट्र राज्य सरकारकडून अतिरिक्त पंधरा पर्सेंट सबसिडी दिली जाते. म्हणजे विणकरांना एकूण तीस पर्सेंट सबसिडी ह्या योजनेअंतर्गत दिली जाते. कर्ज सुविधा, विणकर मुद्रा योजना सारख्या योजनेद्वारे विणकरांना सहा पर्सेंटच्या सवलतीच्या व्याजदराने कर्ज दिले जाते. यामुळे त्यांना आपले काम पुढे नेण्यास आर्थिक पाठबळ मिळते. ह्या योजनेअंतर्गत विणकरांना सात पर्सेंटपर्यंत इंटरेस्ट सबवेन्शन दिला जातो आणि पंचवीस हजारापर्यंत मार्जिन मनी दिला जाते. म्हणजे एकूण जे त्यांचं लोन आहे त्याच्यावर वीस पर्सेंट मार्जिन मनी दिला जातो आणि मॅक्सिमम हे पंचवीस हजारापर्यंत मार्जिन मनी त्यांना मिळतं. तंत्रज्ञान आणि कौशल्य विकास, जुन्या हातमागामध्ये सुधारणा करणे, नवीन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देणे, नवीन डिझाईन्स तयार करण्यास मदत करणे हे देखील या योजनेचा एक भाग आहे. यामुळे विणकरांची उत्पादकता वाढते आणि त्यांच्या कलाकृतींना अधिक चांगली किंमत मिळते. भारत सरकारकडून ह्या योजनेअंतर्गत समर्थ योजना राबविली जाते आणि त्या योजनेत विणकरांना जसे विणकरीचं प्रशिक्षण आहे ते पंचेचाळीस दिवसाचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. त्यामध्ये त्यांना तीनशे रुपये प्रतिदिवस स्टायपंडसुद्धा दिले जातो आणि सोबत त्यांचे जे जुने हातकरगे आहे ते बदलण्याससुद्धा त्यांना नव्वद पर्सेंटपर्यंत सबसिडी दिली जाते. म्हणजे नवीन हातकरगा, डॉबी, जकार्ड किंवा सहाय्यक उपकरण हे विकत घेण्यासाठी त्यांना नव्वद पर्सेंटपर्यंत भारत सरकार सबसिडी देते आणि दहा पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन हे विणकरांना स्वतःला द्यावं लागतं. बाजारपेठ आणि प्रदर्शन. हातमागावर तयार झालेल्या वस्तूंना योग्य बाजारपेठ मिळावी यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शने, हँडलूम एक्झिबिशन आयोजित केली जातात. या प्रदर्शनामुळे विणकरांना थेट ग्राहकापर्यंत पोहोचता येते आणि त्यांच्या मालाला चांगली किंमत मिळते. ह्या योजनेअंतर्गत विणकरांना जे एक्झिबिशन आहे त्याच्यात विनामूल्य त्यांना स्टॉल उपलब्ध करून दिला जातो आणि त्याच्यात त्यांना जाण्यायेण्याचा खर्च, खाण्याचा खर्चसुद्धा भारत सरकार करते. कामगारांचे कल्याण. विणकरांचे जीवनमान सुधारण्यासाठी त्यांना आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स, जसं प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे किंवा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे, अशा प्रकारच्या विमा, आरोग्य विमा योजनासुद्धा त्यांना उपलब्ध करून दिला जातो. आणि त्यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप यासारखी सुविधाही उपलब्ध आहे. याच्यात जे विणकर ज्यांना भारत सरकार किंवा राज्य सरकारकडून पारितोषिक मिळालं आहे, त्यांचं कापड आहे, त्यांना उत्कृष्ट कापडाची त्यांची नोंद झाली आहे, अशा अवॉर्डी विणकरांना प्रतिमहा आठ हजार रुपये ही आर्थिक सहायता त्यांना देण्यात येते. त्याच्यात त्यांचं वय साठ वर्षाच्या वरती असावं आणि त्यांची जे वार्षिक उत उत्पन्न आहे ते एक लाखाच्या कमी असावं. ह्या योजनेमुळे त्यांच्या कुटुंबाची सामाजिक आणि आर्थिक सुरक्षता वाढते. ह्या जेवढ्याही योजना आपण इथे चर्चा केली त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी विणकरांनी आपल्या जवळील विणकर सेवा केंद्र किंवा जिल्हा वस्त्रोद्योग कार्यालयाशी संपर्क साधावा. तिथे त्यांना या योजनेसाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया समजून सांगितली जाईल आणि आवश्यक कागदपत्रे आणि अटीची माहिती मिळेल.
भारतीय हँडलूम म्हणजे आपल्या देशाच्या सांस्कृतिक आणि कलात्मक वारशाचं जिवंत नमुना आहे. विविध प्रदेशांमध्ये तयार होणाऱ्या हँडलूम साड्यांमध्ये केवळ पोशाख नव्हे तर त्या त्या भागाची सांस्कृतिक ओळख आणि शिल्पकौशल्य दिसून येतं. हातमाग टिकवणं हे फक्त परंपरा जपण्यापुरतंच मर्यादित नाही, तर ते हरित, आत्मनिर्भर आणि सक्षम भारत घडवण्याचा मार्ग आहे. प्रत्येक हातमाग वस्त्र हे भारताच्या गौरवशाली भूतकाळाला शाश्वत भविष्यात जोडणारा धागा आहे. हातमाग निवडणं म्हणजे संस्कृती, रोजगार आणि पर्यावरणीय जबाबदारी निवडण्यासारखं आहे. परंपरा आणि स्वदेशीला प्रोत्साहन देण्याची हीच खरी दिशा आहे.